नवश्या गणपती मंदिर, नवश्या गणपती मंदिर, नाशिक. माहिती. ऐतिहासिक पार्श्वभूमी. हे मंदिर वर्ष 1774 मध्ये राघोबा पेशवा आणि त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी बांधले, त्यांच्या संतानप्राप्तीसाठीच्या नवसाच्या पूर्ततेनंतर. या कारणाने गणपतीचे हे रूप नवश्या गणपती असे प्रसिद्ध झाले. आनंदीबाईंच्या नावावरून परिसराचे नाव आनंदवली ठेवण्यात आले. या परिसरात त्यावेळी वाडाही होता, जो आता नरमावला आहे. धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व. या मंदिराला जागृत देवस्थान मानले जाते आणि गणेश बाप्पाकडे नवस पूर्ण होण्याची प्रबल श्रद्धा आहे. भक्तगण नवस पूर्ण झाल्यावर मंदिरात घंटा बांधतात. मंदिराच्या खांबांवर हजारो घंटा दिसतात. वास्तुशिल्प व परिसर. हे मंदिर शांत व निसर्गरम्य परिसरात गंगापूर रोडवरील गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे. मंदिराचे प्रवेशद्वार सुंदर नक्षीकामांनी सजलेले आहे. सभोवताल बाग, विश्रांतीसाठी बाग, दीपमाळ व नदीकिनारी वातावरण भक्तांना विशेष आनंद देतात. अनेक स्रोतांनी मंदिराचे शांत आणि आध्यात्मिक माहोल, खोलवर ऐतिहासिक वास्तुकला आणि श्रद्धास्थल म्हणून याची प्रसिद्धी अधोरेखित केली आहे. परंपरा आणि विशेष घटना. प्रत्येक महिन्याच्या मंगळवार आणि गणेश चतुर्थीला विशेष पूजा व अभिषेक होतात. दिवाळी काळात दीपमालासह विशेष उत्सव आयोजित केला जातो. गणेशोत्सवातही येथे उत्साहात सोहळा साजरा होतो. भक्तगण विविध मंगलकार्यापूर्वी, जसे की विवाह, नोकरी, व्यवसाय, मूलप्राप्ती, येथे दर्शन घेऊन आशीर्वाद प्राप्त करतात. प्रसार व भेट देण्याचे मार्ग. नाशिक मार्गे वा गंगापूर रोडने आउटपाथणे सोपे आहे. मंदिराजवळ पार्किंगची व्यवस्था आहे. मंदिराचे वेळापत्रक सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत उघडे राहते. गणेश चतुर्थी, मंगळवार आणि रविवारला गर्दी जास्त असते. सारांश. तपशील माहिती. स्थापना 1774, राघोबा व आनंदीबाई. कारण आनंदीबाईंना मुलगा झाल्यावर नवस. विशेषतः नवस पूर्ण होणाऱ्या गणपती, जागृत देवस्थान. वास्तुशिल्प सुंदर नक्षीकाम, शांत परिसर, गोदावरी नदीच्या काठावर. संरक्षण ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या महत्त्वाचे. भक्तांकरिता दिवाळी उत्सव, महिनेवारी पूजा.